काय आज काय आहे आज सांगा ना, बोला.
आज बर्थडे आहे माझ्या हस्बंडचा, आपण त्यांना सरप्राईज देऊ.
आणि कोइन्सिडन्स
यांच्या यांच्या हबीला सरप्राईज द्यायचा आहे. यांचे भाऊ आहेत ते.
तुमच्या यांचा भाऊ, यांचा हबी,
तुम्ही
आमचा पण भाऊ. आम्ही काल भाऊबीज सेलिब्रेट केली, आता त्यांची वाईफ त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करत आहे.
आई म्हणते आई म्हणते म्हणते तो म्हणते अडीच वाजता झाला होता मध्ये त्याचा बर्थडे, आता सुरू नाही होत.
अशी म्हणे.
आईला म्हटलं, आई तर दिवस तर पंचवीस तारीख सुरू होते बारा वाजता, ते टायमिंग.
कसं असतं हेच माहित नसते बायकोले त्यासाठी.
आता विशालचं आल्यावर एक्सप्रेशन पाहिजे फक्त तोंडात.
हो
व्हिडिओ व्हिडिओ असा करून
हो, म्हणजे एवढी मेहनत करा, एवढं म्हणजे मनापासून.
का हा करता आलं आणि किती अलग असं म्हणजे असं एवढंच करायचं होतं, असं छोटंसं.
आमच्या नवऱ्याला तर सरप्राईज म्हणजे काय माहित नाही ना आम्हाला, पण आम्हाला आम्ही अपेक्षा करणं सोडून दिला आता नवऱ्यापासून की आम्हाला सरप्राईज भेटीन.
मग आम्ही तर जागू बी नाही शकत ते माझ्यासाठी विश करायला. लाव.
बंद पडली का लाईटिंग?
नाही लागते ना ते पिन लावा.
वायर गिअर तुटला का, निसटला का? निसटते बरं का वायर एक निसटला की पुरी लाइटिंग बंद होते. हां,
यार विशालच्या मागे खरंच फोन होती.
दिस is proof. नाही, this is proof, this is proof.
तो म्हणते तो म्हणते ना खरंच मी माझ्या मागे फोन होतीच राहते, पण ते पण होती बड्डेची बी फोन होतीच राहते.
म्हणजे तो घरी नाही तरी त्याचं बर्थडे सरप्राईज आहे म्हणून ते पण प्रॉब्लेम.
काही जमतं नाही. हो ना,
ते बटन दाबून पाहिजे डब्बीतलं आहे का त्याच्यात?
काय बरं, आपल्यासोबत प्रँक झाला. तो लाइटिंग केला,
Night prank,
lighting
light prank. Check this. <laughs> What problem? Problem कुठे झाला शोधा.
मी पिन बी काढणारी नाही आहे. हो ना, नाही
ह्या लोकांचे एक्सप्रेशन बघा सरप्राईज देणारे.
चल बाय.
ओहो शिट, म्हणजे सरप्राईज आपल्याला द्यायचं होतं त्याला आणि लाइटिंग आपल्याला सरप्राईज. घ्या तुमचं सरप्राईज आहे ना. असं
बाहेर घाबरली मी, इथे घरात बघायला लागली.
उंचावर घाबरली असेल,
माझी वर अटकली ती. पहिली चालू होती ना बाई, चालू होती ना बाहेर.
एवढी मेहनत केली, पण हे असं ताराने घासली ते म्हणून तिला राग आला.
या बाईचं तोंड बंद करा मग. तिकडून जाऊन पाहा.
अरे बापरे,
चिटकी देऊन लागेल.
चिटकीन नाही नाही, खाली टाका लाइटिंग. अय लाइटिंग पूर्ण गादीवर आथरून द्या आणि त्याच्यावर त्याचा बर्थडे सेलिब्रेट करा.
खाली टाकू.
त्याला त्या लाइटिंगवर बसायला लावा.
लागेल नवा नाही लागून राहिलं नाही.
शिट यार, ही लाइटिंग बंद झाली. आता आता उजेड काय देणार आपल्याला?
आजीच्या घरचे आजीच्या घरच्या सगळ्या लाईटिंग महालक्ष्मी ठेवून गेले.
त्या सडतात आता बारा महिन्यात. न्यूजमध्ये पाहिजेत त्या थोडाफार.
कसं यूज आजीच्या घरी काय यूज होणार आहे?
आपण तर केलं असतं काही पण. एक एक लाईट चेक कर बरं, कुठे वायर कुठला नाही कुठे मध्ये थिनर लावते.
थिनर लावू का पिंकी? बिचारे काढलं बाहेरून काढलं म्हणून राग आला. हवं अंदरूनच.
दुसरा प्रॉब्लेम दिसला प्रॉब्लेम. आता डागणी आहे का? हो, ते तू नको ना. हो, डागणी लावता येईल का मग?
मग आपण व्हायरस फुटून डायरेक्ट याच्यात बोर्डात.
कैची कैची
पण तीन पदरी वायर आहे ना तो.
दोनच काय
एक निघला ना.
तीन पत्रे कसं खुशी ना
पाहून आता ट्राय करू.
पाहिजे ना.
ही इलेक्ट्रिशियनची बायको सगळ्या घरात करंट आणते वाटते. पाहिजे बाई.
दुसरा वायर तर कनेक्टच नाही आहे, मग कसं काय घेतलं नाही?
कैची दिसली का?
एक अर्थिंग असते, अर्थिंग वायर असते. पाहिजे करंट येईल.
लावतो ना बदली कशी गेला पाहिजे.
पाहिजे उठते तू करंट लागेल.
ओय, एक एक नको घालू, दोन्ही एक साथ घाल.
होय हा, ते वायरच्या तोंडावर नाही पकडायचं कधी.
गाठ मार तिथं बाहेरची. मग ही तिसरा किती घालू दाखव.
तिसरा त्या त्याच्या- तिसरा याच्यात
अरे आणि हाच तर वायर वायर आले ते हे कनेक्ट हे हे लाईट ह्याच तर वायर.
लाईट. अरे वा.
तू हे दोन घातल्यावर लाईट कसं काय लागतील?
तेव्हा याला जोडा लागतात ते हे बघ, या वायरले.
पण कोणते दोन वायर त्याला जोडा लागतात ते माहिती आहे का?
कोणती लाईट? कोणची बी तुला हे आहेत ना दोन गोल्डन ना.
उडते बरं. माय नवरा माय तुला काय सांगू,
आणि त्यात माझे पिरियड्सही आलेले. दुसरा पिरियड.
ऐकतो ते तर झालं. हे पाय, माय नवरा झोपलेलो आम्ही, फोन आला मला आणि ते मोबाईल पाहू राहिले होते, मी झोपली होती.
कोणाचा आला माझा?
तू या फोन आला, हॅपी बर्थडे. मी thank you म्हणून राहिली, पण बाजूला माझा नवरा असूनही मन म्हणून राहिला हॅपी बर्थडे. काय जागी असून <laughs> सांग. रात्री तुला फोन केला होता मुले ताईनं.
नाही, पण सकाळी लवकर उठून त्यांना मी उठायच्या पहिले स्टेटस ठेवला, विश केलं.
नाही बाई. <laughs> वा वा वा, व्हेरी व्हेरी गुड.
हो. बस खूपच थोडासा आहे.
उठून जाईन पोरगं, उठून जाईन. This is big struggle.
फक्त त्याचं त्याच्या फेसचं इम्प्रेशन एक्सप्रेशन जे देणार ना तो ते फक्त चांगले असले पाहिजे, नाही तर बस हो केलं की झालं.
एक्सप्रेशन ते रेकॉर्ड. आशीर्वाद.
हा, ह्या टीचरवाला बरोबर मी सेंटरला.
हा बस, गुड लक. हे आहे आमच्या भावाच्या बर्थडेचं छोटंसं डेकोरेशन. बडे दिल से किया हुआ छोटासा सरप्राईज है ना. लाईट लावू ना पहिले.
Happy birthday.
Thank you,
Happy birthday to you.
धन्यवाद.
तो पहिलेच.
वाटलंच मला त्यात तुम्ही किती किडे त्यातलेच आहे, हे असं करू दे, ते तसं करू दे.
अ म्हणता आम्ही एवढं केलं ना.
Thank you. मला किती मस्त वाटलं, मला सरप्राईज भेटलं.
असं असं विचार.
ओ, किती मस्त सरप्राईज आहे.
वा.
वाव, केक घ्या.
द्या द्या मोबाईल द्या, फोटो काढ.
आरामशीर आज पोटाला ताट पडेल.
तुम्ही आम्ही म्हटलं बरं, हे मला तर विचार आला की नाही करू शकत मी. हो.
बरोबर.
धनुर्वात.
धनुर्वात.
झोपा.
कोण आहे?
आज
या वयात असतो ना केक खायला.
म्हणणं उभा राहा त्यांना.
बोला बोला लवकर. दिली
बस, एवढे तुकडे काय करून ठेवला?
चार जणीचा चार तुकडे.
खाऊ का? हॅपी बर्थडे. अरे, एवढा मोठा घालतं का? हात बीत खाऊन टाक. हम्म. म्हणजे तू किती वाजता आला मग? बारा वाजता.
हम्म. बस.
चार त्याला ताई, ताई, आई चारणं त्याले.
जास्त घेऊ. आई थोडंसंच घेऊ ना.
एवढे चमच्याने घेतो मी खायला. बस.
Happy birthday to you.
धनुर्वात.
भेटले बा, सुखाचा राह.
पाया पडायच्या.
शांत राहा.
सुखाचा राहा, चिडचिड कमी करायचं.
जसं ते चिकट दिलं माझ्या तोंडात.
हा?
किती वेळचं धिंगाणा झालं आमचे, काय झालं ते मग सांगूया.
काय घुसपास केला का?
हो हो, केक केक.
डराडुरक कोण केलं, कोण केलं तू ना?
लाईट पण कुठे लाईट? सांगू आम्ही तुम्हाला काय केलं आम्ही ते.
चांगला होते.
फुसफास, डायरेक्ट फुसफास.
ते बंद कर.
पुसपास कोणी
अहो काय
बस का, बस का.
पुढं काय?
हसू राहिले.
मागं पाहिलं
विशाल डबल.
सरप्राईज! बापरे, फुगा फुगा फुगा
पोरग उठ.
वरून दाखवते.
हात तोड दिया बापा, अंजू का हात तोड.
झोपीन नाही पोरग ते माझं लावलं ना.
फुगा, बर्थडे, हॅपी बर्थडे.
नाही, केक कापणं झाल्यावर पाहिला.
एवढी मेहनत केली, डेकोरेशनच नाही पाहिलं त्यानं.
सरक.
मी राखीने जे काढायचं ते काढत नाही.
पाय इकडे.